मैनाला मागन आले पुण्याचे पोलीस, मैनाला मागन आले पुण्याचे पोलीस. सांगा त्या साहेबाला मैना शिकती कॉलेज. सांगा त्या साहेबाला मैना शिकती कॉलेज. मोठ्याने म्हणू का?
नाही नाही, असं नाही.
शाळातल्या मुलाला रडू कशी याच येत, शाळातल्या मुलाला रडू कशी याच येत. आपल्या वेदिका बाईला वज दप्तराच होत. आपल्या वेदिका बाईला वज दप्तराच होत. हर्षदा वेदिका याक्या नावाच्या बिडल्या, हर्षदा वेदिका याक्या नावाच्या बिडल्या. माझ्या शिवच्या नावाला सयाडून पडल्या, माझ्या शिवच्या नावाला सया आडून पडल्या. साळातल्या गावाच्या साळाच्या वाटाने बारीक बारीक पाऊल, शाळाच्या वाटाने बारीक बारीक पाऊल. वेदिका माग हर्षदाचा डौल, वेदिका माग हर्षदाचा डौल. शाळेतल्या मुलाला रडू कसे याच येत, आपल्या वेदिका बाईला वज दप्तराच होत. आपल्या वेदिका बाईला वज दप्तराच होत. शाळेतल्या मुलाला रडू कसे याच येत. सानी लिंबू टाकी ते बारुनी, शाळाच्या वाटानी लिंबू टाकी ते बारुनी. वेदिका बाई माझी आली अभ्यास करुनी, वेदिका बाई माझी आली अभ्यास करुनी. रुपयाची चोळी हातामंदी झाली जमा, माझ्या वेदिका बाईनं रंजीस केला मामा. वेदिका बाईनं रंजीस केला मामा.
कुरुळ्या केसाची बांगी पडई ती वाकी, कुरुळ्या केसाची बांगी पडई ती वाकी. वेदिका बाई माझे बापासारी केले की, वेदिका बाई माझे बापासारी केले की. कुरुळ्या केसाची तोंड ऐन्यात माईना, कुरुळ्या केसाची तोंड ऐन्यात माईना. मपली वेदिका बाई बापासारखी मैना, मपली वेदिका बाई बापासारखी मैना. लाडकी गले कदरी बापाच्या दोथरला, भरत बाळाला कन्या साजच्या तोरला, आपल्या भरत बाळाला कन्या साजच्या तोरला.
पॅन्टीला.
लाडकी लेक कशी नेऊ बाजारात, लाडकी लेक कशी नेऊ बाजारात. माझ्या वेदिका बाईला चुडा आणा कागदात, मपल्या वेदिका बाईला चुडा आणा कागदात. बोबड्या बोलाच हसू येत राहू राहू, बोबड्या बोलाच हसू येत राहू राहू. आपल्या शिवतेज बाळाला येईना नंदीच नाऊ, आपल्या शिवतेज बाळाला येईना नंदीच नाऊ.
बस.
बस का म्हणू अजून? बंद कर आता.